अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता गणपती बाप्पा येणार आहात, त्याच्यामुळे आपण अष्टविनायकाचे दर्शन, त्यांची माहिती बघत आहोत. त्यातील पहिला गणपती मयुरेश्वर आणि दुसरा सिद्धिविनायक यांची माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये बघितले. आज आपण तिसरा गणपती पालीचा श्री बल्लाळेश्वर याबद्दल जाणून घेणार आहोत. पाली येथील हे मंदिर बल्लाळेश्वर या भक्ताच्या नावाने प्रसिद्ध असलेले एकमेव मंदिर आहे. हे मंदिर मुंबई पुणे महामार्गावर मुंबई गोवा महामार्गावरून नागोठाणे येथे येथून अकरा किलोमीटर अंतरावर पाली येथे आहे. हे मंदिर कोकणातील रायगड जिल्ह्यात आहे. श्री बल्लाळेश्वर मंदिर आणि परिसर एका दगडी सिंहासनावर बल्लाळेश्वराची मूर्ती स्थित आहे. ही मूर्ती पूर्वाभिमुख असून तिची सोंड डावीकडे वळालेली आहे. मूर्तीची पार्श्वभूमी चंदेरी असून त्यावर रिद्धी आणि सिद्धी चामरे धरलेले दिसून येतात. मूर्तीचे डोळे आणि बेंबीत हिरे जडित आहे. ही बल्लाळेश्वराची मूर्ती तीन फूट उंच आहे. हे मंदिर अशा प्रकारे उभारण्यात आले आहे की हिवाळ्यात दक्षिणायनात सूर्यास्ताच्या वेळी सूर्याची किरणे थेट मूर्तीवर पडतात. बल्लाळेश्वराच्या मंदिराची ही खासियत आहे आणि इथे गणपतीला बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवला जातो. चला तर मग चौथा गणपतीबद्दल आपण जाणून घेऊया, जो महाडचा श्री वरदविनायक. वरदविनायक या रूपात हा गणपती सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करून आशीर्वाद प्रदान करतो. पुणे मुंबई महामार्गावरून तीन किलोमीटर दूर खोपोलीजवळ आणि पुण्याहून ऐंशी किलोमीटर दूर हे मंदिर मुंबईच्या जवळ स्थित आहे. पालीपासून दोन तासाच्या अंतरावर खोपोलीजवळ इमॅजिक मार्ग महामार्गावरून उत्तरेकडे सरळ आणि खोपोलीच्या आधी हे मंदिर वसलेले आहे. श्री वरदविनायकाची पूजा आणि उत्सव हा गणपती नवसाला पावणारा आहे असे मानले जाते. येथे येणारे भाविक दुपारी बारापर्यंत स्वहस्ते गणपतीची पूजा करू शकतात. दुपारी बारा ते दोन या वेळेत प्रसाद वाटला जातो. गणेश चतुर्थी आणि माघ प्रति ते पंचमी गणेश जयंती या दिवसात उत्सव साजरा केला जातो. गणेश जयंतीच्या उत्सवात पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना करणाऱ्या भाविकांची प्रचंड गर्दी होते. शिवाय अंगारकी आणि अंग संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विशेष पूजाही केली जाते. असेच अजून राहिलेले अष्टविनायकाचे गणपती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.